समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
चौथा स्तंभ असा आपण हमेशा वारंवार संबोधित असतो. त्या चौथ्या स्तंभातील सर्व पत्रकार मित्रांचं मी पनवेल महानगर क्षेत्रातील शिवसेनेच्या वतीनं सर्वांचं स्वागत आणि आभार व्यक्त करतो. आजच्या याचं कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की पनवेल महानगर क्षेत्रामध्ये मालमत्ता कर असेल आणि शास्तीचा विषय असेल, असे अनेक विषय कित्येक दिवसापासून प्रलंबित होते. अनेक सर्व मित्रपक्षांनी त्याच्या संदर्भामध्ये आपापल्या नेत्याच्या माध्यमातून मालमत्ता कर आणि शासनाचा विषय सुटावा असं प्रत्येकाने आपापल्या परीने प्रयत्न केले होते. पण काल त्यांना एक सुवर्ण दिवस म्हणून आपण पनवेलकरांसाठी महाराष्ट्र राज्याच्या युती सरकारने, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून काल जो निर्णय झाला आणि त्या निर्णयाच्या माहिती देण्यासाठी आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आपल्यासमोर आज आलेलो आहोत. सर्वप्रथम पनवेलतील सर्व सुज्ञ नागरिकांच्या वतीनं महाराष्ट्र सरकारचं अभिनंदन आम्ही शिवसेनेच्या वतीने करतो. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं मी सर्वप्रथम पनवेलकरांच्या वतीनं आभार व्यक्त करतो. कारण पनवेलकरांचा जिव्हाळ्याचा प्रश्न मालमत्ता कर हा भाग वेगळा. आपण मालमत्ता कर पनवेल महानगरपालिकेच्या गलथान कारभारामुळे मालमत्ता कर लावण्यामध्ये उशीर झाला आणि त्याचा पर्यावरण उशीर झाल्यामुळं नंतर टप्प्यात त्याला शास्ती लावली गेली आणि शास्तीचं प्रमाण काही छोटं नव्हतं. लाखो, साधारण 600 कोटी, मला माझ्या माहितीप्रमाणे 600 कोटी शास्ती कर आतापर्यंत पनवेलकरांच्या माथी लागला होता. एक तर दुहेरी टॅक्सच्या संदर्भात आम्ही आमच्या त्यावेळेचे मुख्यमंत्री, आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्याशी दुहेरी टॅक्सच्या संदर्भात करस्पॉन्डिंग चालू असताना त्यांनी सिडकोच्या माध्यमातून लावलेला सेवर टॅक्स हा माफ करण्याचं धोरण काही दिवसापूर्वीच आपल्याला माहिती आहे की त्यांनी ते धोरण जाहीर केलं होतं.
परंतु त्याच्यानंतर लोकांच्या मनामध्ये जो संभ्रम होता, कारण ग्रामपंचायतच्या नंतर महानगरपालिका या दोन्ही आस्थापनेमध्ये असलेला टॅक्सचा वाढीव भार हा लोकांच्या हाती लागला गेला आणि तो समजावून समजावून वेळ घेत असताना वेळ निघून गेला आणि कालांतराने महानगरपालिकेने शास्ती लावण्याचा निर्णय घेतला. पहिल्यांदा आपण पनवेलकर नागरिकांच्या वतीनं मालमत्ता दुहेरी टॅक्स संदर्भात आम्ही सर्व मंडळी आमच्या शिवसेनेचे साहेबांचे करस्पॉन्डिंग करत होतो. तो प्रश्न सुटल्यानंतर, उशीर झाल्यानंतर शास्तीचा प्रश्न निर्माण झाला आणि शास्तीच्या प्रश्न संदर्भात सुद्धा आम्ही सर्व मंडळी वारंवार साहेबांच्या संपर्कात होतो. आणि त्याचबरोबर पनवेलचे विद्यमान आमदार प्रशांतदादा असतील, आमचे विद्यमान खासदार श्रीरंग बारणे असतील, आमचे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, मी एकटाच नव्हे तर सर्वच पदाधिकारी आपापल्या परीनं साहेबांच्या बरोबर बसून त्यातला काहीतरी मार्ग निघावा अशी भूमिका घेत होते. साधारण 11 ऑक्टोबर 2024 रोजी त्यावेळचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या पनवेल विमानतळाच्या पाहणीसाठी आले होते आणि त्यावेळेला आम्ही सर्वजण आमचे पदाधिकारी तिथं सगळं बसून सर्वांनी आग्रह केला होता की साहेब, शासनाच्या संदर्भात आपण पनवेलला आला तर आम्हाला शासनाच्या संदर्भात काहीतरी आपण देऊन जावं. त्यावेळेला श्रीरंग बारणे तिथे होते. आपण त्यांना आग्रह केला की तुम्ही पनवेलला आलात तर काहीतरी आम्हाला देऊन जा. ह्या आग्रहाच्या खातीर 11 ऑक्टोबर 2024 रोजी माननीय आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब यांनी शास्ती माफी तिथे जाहीर केली. परंतु त्यावेळेला इलेक्शनचा कालखंड पुढे आल्यामुळं काही शासनाच्या टेक्निकल मुद्द्यावरती इम्प्लिमेंट करण्यासाठी, SGR काढण्यासाठी थोडा उशीर झाला. आणि त्यानंतर सुद्धा आम्ही मग एक मागच्या 15-20 दिवसापूर्वी प्रथमेश सुद्धा मी होतो, आमचे काही मंडळी होते, श्रीरंग बारणे होते, पनवेलचे विद्यमान आमदार किशनदादा होते, त्यांच्या माध्यमातून नगर विकासचे सचिव त्यांच्या दालनामध्ये मिटिंग लागली गेली. गोविंदराज म्हणून त्यांचं नाव आहे. तर तिथे मिटिंग लागली आणि त्या मिटिंगमध्ये त्यांनी त्या आमच्या विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांनी त्यांना सुचवलं की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला असाच प्रश्न निर्माण झाला होता आणि त्या प्रश्नावर तोड काढण्याचं काम राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी केलं होतं. त्या धर्तीवरती पनवेलची बांधणी करावी या अनुषंगानं त्यांनी तिथे त्या मिटिंगमध्ये चर्चा झाली.
परंतु सरकारी काम आपल्याला माहिती आहे, आपल्या सर्वांना ज्ञात आहे की सरकारी काम 6 महिने आपण बोलत असतो, परंतु मिटिंग झाल्यानंतर सुद्धा आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी त्याचा पाठपुरावा करण्यासाठी मग मंगेश चितळे साहेब यांना परत आम्ही निवेदन दिलं की आपला अभिप्राय, आपला अहवाल आपण लवकरात लवकर माननीय सचिव यांच्याकडे पाठवावा, जेणेकरून इथली इतंभूत माहिती त्यांना मिळेल. या अनुषंगानं आम्ही सर्व मंडळी महानगरपालिकेला 21 जानेवारीला पुन्हा पत्र दिलं आणि त्या अनुषंगानं ह्या सर्व परस्पर चालत असताना खऱ्या अर्थानं त्याला फलद्रूप कालच्या दिवसाला राज्याचे महायुतीच्या सरकारमधील सर्व मंत्रिमंडळातील मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री, खास करून.